गोवा बनावटीच्या दारूमध्ये भेसळ करून महाराष्ट्रात विक्री, पाचेगावचे तिघे ताब्यात, मुद्देमाल ताब्यात. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज कार्यालयातील पथकाने केलेल्या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूसह साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर शिरढोण तालुका कवठे महांकाळ येथे शनिवारी रात्री साडेदहा वाजता ही कारवाई झालेली आहे. संशयित हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव, संदेश शिवाजी पवार तिघेही राहणार पाचेगाव बुद्रुक तालुका सांगोला यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्या झडतीमध्ये गोवा बनावटीच्या दारूच्या तीनशे अठ्ठेचाळीस बाटल्या सापडलेल्या आहेत. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे महामार्गावर पथकर नाक्याजवळ सापळा लावलेला होता. त्यावेळी एक चारचाकी एम एच शून्य तीन ए झेड अठ्ठावन्न छत्तीस संशयावरून थांबवण्याचा प्रयत्न पथकाने केला, मात्र ती न थांबल्याने पाठलाग करून अडवण्यात आली. तपासणीमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या. गाडीतील हर्षद आणि गणेश या संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांनी सांगितलं की ही दारू भेसळ करून अन्य बाटल्यांमध्ये भरून सील केली जाणार होती. त्यानंतर ग्राहकांना विकण्यात येणार होती. पाचेगावमध्ये एका घरात हे के-, काम केलं जाणार होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.